सदावर्ते म्हणजे हा चळवळीला लागलेला डाग आहे. त्यांच्यावरती न बोलणं बरं. मी त्याच्यावरती खूप सगळ्या विस्तृत मुलाखती सगळ्याच माध्यमांना दिलेल्या आहेत. सदावर्तेंचं नाव घेतलं की आता एस टी कामगारांना घृणा निर्माण होती. ज्या विश्वासानं एस टी बँक त्यांच्याकडे दिलं, अक्षरशः वाटोळ करण्याचं काम केलं त्यांनी.
संघटनेचा हम सब हम सब महागाई भत्त्याची थकबाकी, वाढीव वेतनाची थकबाकी कोण म्हणतो देणार नाही. अशा
मेळावा आहे, या मेळाव्याचा आपण उद्देश काय आहे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, काय सांगणार, कशा पद्धतीने मेळावा केला?
आज मराठवाडा प्रदेशाचा मेळावा प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये आणि प्रचंड गर्दीने संपन्न झाला. एस टी कामगार संघटनेने संघटना आपल्या द्वारे या मोहिमेअंतर्गत संघटनेचं केंद्राचं नेतृत्व प्रत्येकाच्या डेपो डेपोमध्ये जाऊन, विभागाविभागामध्ये जाऊन त्यांचे अडचणी सोडून घेतल्या पाहिजे, अडचणी जाणून घेतल्या पाहिजे आणि ते सोडवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. नुकतंच काही दिवसापूर्वी साडेसहा हजार रुपयाची वाढ कृती समितीच्या वतीनं एस टी कामगार संघटना त्यात लिडिंगला होती. कृती समितीच्या वतीनं आम्ही साडेसहा हजाराची मूळ वेतनामध्ये एक चार वीस पासून वाढ मिळवून घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं आमचा लढा हा एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे अशा उद्देशानंच हा लढा पुकारलेला आहे. काही राजकीय मंडळी याच्यामध्ये घुसली आणि जरी त्या वेतनाची तिथपर्यंत टप्पा जरी गेला नाही किंवा एक चार सोळा पासून मुख्यमंत्र्यांनी जाहीर करण्याची मानसिकता असताना काही मंडळींनी विघ्न घालण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी एक चार वीस पासून आम्हाला मूळ वेतनात ती वाढ मिळाली. परंतु आम्हाला आता थांबायचं नाही, तर एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढे केल्याशिवाय आम्हाला थांबायचं नाही अशा प्रकारच्या उद्देशानं आम्ही आज राज्यभरामध्ये मेळावे घेत आहोत. यानंतर नुकतंच आमच्या दिवाळीनंतर आम्हाला दिवाळी संपल्यानंतर का होईना परंतु एस टी कामगार संघटनेने झगडून भांडून अगदी निवडणूक आयुक्त चोकालिंगम साहेबांपर्यंत जाऊन आम्ही त्यांना दिवाळीची भेट सहा हजार रुपये देण्याचं काम केलेलं आहे. वाहकांच्या वरती जे परिपत्रक होतं, अन्यायकारक परिपत्रक होतं, ते परिपत्रक रद्द करून जुन्या पद्धतीनेच ते कारवाई ठेवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा अनेक गोष्टीमध्ये एस टी कामगार संघटना आज आघाडीवरती आहे. एस टी कामगार संघटनेचा जो प्रवास आहे तो कर्मचाऱ्यांच्या दृष्टिक्षेपात आहे, त्यांच्या पगारपत्रिकेत आहे आणि म्हणून एस टी कामगार संघटनेला फार मोठं बळ या राज्यामध्ये मिळत आहे आणि त्या त्या दृष्टीनं आम्ही त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी औरंगाबादला आलेलो आहोत.
आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, नवीन सरकार आलेलं आहे, बहुमताने आलेलं आहे. या त्यांनी ज्या इलेक्शनच्या आधी मांग म्हणजे काही आश्वासन दिलं होतं का आणि ते पूर्ण करतील असा विश्वास आहे का?
हो, निश्चितपणानं. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, पण आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, ते दोन हजार सोळा साली आमच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आले होते आणि त्यांनी त्याच वेळेस कबूल केलं होतं की एस टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं करण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे, त्याचा रेकॉर्ड आहे. नुकतं सह्याद्री अतिथीगृहावरती त्या बैठकीला ते होते आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खूप पॉझिटिव्ह आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि अर्थमंत्री दादा आहेत. आता परिवहन खातं कोणाकडे जाते आम्हाला माहिती नाही, परंतु या सरकारकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. सगळ्यांचं ऐकणारं आणि श्रमिकांच्या बाजूने उभं राहणारं हे सरकार आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही त्यांना भेटणार आहोत. हे नागपूरचं अधिवेशन झालं की आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि त्यांना आमच्या अधिवेशनाचं निमंत्रणही देणार आहोत आणि अधिवेशनासाठी निमंत्रित करून त्यांच्याकडून एस टी कामगारांचं आर्थिक गाऱ्हाणं तुम्ही मिटवावं अशा प्रकारची विनंती करणार आहोत.
सदावर्तेमुळे एस टी कर्मचाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे असं वाटत नाही का?
सदावर्ते म्हणजे हा चळवळीला लागलेला डाग आहे, त्यांच्यावरती न बोलणं बरं. मी त्याच्यावरती खूप सगळ्या विस्तृत मुलाखती सगळ्याच माध्यमांना दिलेल्या आहेत. सदावर्तेंचं नाव घेतलं की आता एस टी कामगारांना घृणा निर्माण होती. ज्या विश्वासाने एस टी बँक त्यांच्याकडे दिलं, अक्षरशः वाटोळ करण्याचं काम केलं त्यांनी. आता कर्मचारी चार दिवसापूर्वी लागलेल्या कामगारांना पन्नास हजार रुपये बोनस माणसाने दिला, पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह, म्हणजे हे तर नवलच आहे. ज्या बँकेत कर्ज मिळत नाही, ज्या बँकेचा सीडर वाढला म्हणून पाच टक्क्याचं डिव्हिडंड सुद्धा आमचा आरबीआयने अडवून ठेवलंय, त्या बँकेत चांगलं काम केलं म्हणून पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. हे तर नवल आहे. म्हणजे एस टी कामगार त्याचं नवल करतोय. तेव्हा सत्तावीस तारखेला पुण्यामध्ये सहकार आयुक्तांच्या कार्यालयावरती मी धडक मोर्चा काढणार आहे. सत्तावीस तारखेला जर या अन्यायी संचालकावरती कारवाई झाली नाही तर आरबीआयच्या समोर जाऊन आम्ही आंदोलन, अनोखं आंदोलन करणार आहोत आणि त्याची सगळी जबाबदारी सरकारवरती राहील, याची तुमच्या समोर मी त्यांना इशारा सरकारला देतोय.
निश्चितच. का सांगाल ताटे सर तुम्ही की कशा पद्धतीने आताचं नवीन नेतृत्व आहे, समजा तरुण यांच्यासारखे नेतृत्व आलेले आहे आणि जुनं तुमचं सरकारचं आधारस्तंभ सुद्धा आहे, काय सांगाल कशा पद्धतीने?
त्याने मुळातच आमची संघटना ही कामगारांची संघटना आहे, कोणत्याही राजकीय पक्षाशी काम संलग्न नाही आहे. तेव्हा कामगारांनी कामगारासाठी चालवलेली संघटना असल्यानं या संघटनेमध्ये जुना वर्ग साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस टक्के आहे, नवीन वर्गच हा साठ टक्के आहे. तेव्हा जुना आणि नव्या यांचा समन्वय साध्य करून नवीन नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या उपस्थितीत काम करून घेणं आणि संघटनेचं बळ अधिक प्रमाणात वाढवण्याचं काम आम्ही करत आहोत. आत्तासुद्धा जे दौरे चाललेत आमचे एकत्रित, तर त्यावर दोन्ही नेतृत्वाकडून कर्मचाऱ्यांना आपली वस्तुस्थिती समजावून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कारण कामगारांचे जे आर्थिक प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्याचं मान्य केलंय, पण प्रत्यक्षात काही सोडवणूक होत नाही. विशेषतः महागाई भत्त्यातली थकबाकी, विशेषतः वाढीव वेतनाची थकबाकी ते सरकारने द्यावं असं म्हणतात आणि सरकार म्हणतात हे एस टीची जबाबदारी आहे. आता सरकारनेच सांगितलं की आमच्या या सगळ्या सवलतीमुळे एस टी फायद्यात आलेली आहे, तेव्हा फायद्यात आली तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं देणं द्यावं, अन्यथा पुढल्या महिन्यामध्ये आमची बैठक होऊन एक आंदोलनाची तयारी आम्ही करतो आहोत.
सगळेजण म्हणतात कामगार संघटना संपुष्टात आल्या. एक काळ होता जेव्हा कामगार संघटनेचा दबदबा होता, पण आताच्या काळात कामगार संघटना तशी स्ट्रॉंग दिसत नाही असे आरोप केले जाते.
नाही, कामगार संघटना आहे तशी स्ट्रॉंग आहे. आमची वार्षिक अधिवेशन होतात ना, त्यावेळेला शक्ती कळते. सध्या कोरोना याच्या काळामध्ये अधिवेशन राहिलेली असली तरी आता पुन्हा आम्ही अधिवेशन मोठ्या प्रमाणात घेतो आणि जास्तीत जास्त ज्या ताकदीनं कामगार संघटना उभा आहे तीच ताकद आज आमची कायम आहे.
निश्चितच आपल्यासोबत एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न खूप गंभीर आहे. येणारं सरकार जो काही परिवार मंत्री होईल तो एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावेल अशी अपेक्षा व्यक्त करतात. आणि खरंच नेतृत्वांनी जे सांगितलं आहे की जुन्या नेतृत्वानी जे डबघाईला वा म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांचं नुकसान केलेलं आहे ते निश्चितच कुठेतरी भरून काढतील आणि सरकार सुद्धा दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.